श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर उद्या आहे champashashti. चंपाषष्ठीला कुत्र्याला ही वस्तू नक्की खाऊ घाला, ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी, अडथळे, संकटे असतील ते पूर्णतः दूर होतील. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये पैसा हा टिकत नाही, पैसा हा स्थिर राहत नाही, मेहनत घेऊन देखील आपल्याला त्याचा मोबदला असा मिळत नाही. तसेच पैसा कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज नव्हती त्या ठिकाणी देखील पैसा खर्च होऊन जातो. अशा भरपूर गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. तसेच आजारपण असते, मग लहान मुलांचे असो किंवा मोठ्यांचे, घरामध्ये सारखं कोणी ना कोणी आजारी असतं. तसेच एखादं काम करायला गेलं तर ते काम पूर्णपणे पार पडत नाही, त्यामध्ये अडचणी, अडथळे, संकटे हे येतच राहतात. तर यासाठी आपल्याला उद्या हा एक उपाय आवर्जून करायचा आहे, कारण उद्याच्या दिवसाला खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष शुद्ध षष्टी या तिथीला champashashti असे म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला जेजुरी येथे खंडोबा अर्थात मार्तंड भैरवाचे नवरात्रीप्रमाणे षडरात्र उत्सव सुरू होतो आणि याची सांगता होण्याचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्टी अर्थात champashashti. मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटातून मुक्त केले तो हा दिवस, म्हणून malhari मार्तंड भैरवाचा षडरात्र उत्सव हा उत्सव साजरा करतात. जेजुरीला हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. malhari मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचं कुलदैवत आहे. घरोघरी नवरात्र उत्सवाप्रमाणे खंडोबाचा कुळाचार केला जातो. घरोघरी आपल्या कुळाचाराप्रमाणे पूजेत सुगट व देवांचे टाक यांची पूजा केली जाते. नवरात्रीप्रमाणेच रोज फुलांच्या माळा वाढवत घटावर लावल्या जातात. या षडरात्र उत्सवादरम्यान सहा दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. खंडोबा हा भगवान शंकरांचा अवतार आहे, त्यामुळे या काळात दररोज शिवलिंगाचे दर्शन घ्यावे, आपल्या घरी अन्नदान करावे. तसेच याला वाघ्या मुरळीला भोजन असेही म्हणतात. चंपाषष्ठीला वांग्याचे भरीत आणि भाकरीचा नैवेद्य करून देवाला दाखवला जातो. तसेच या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून अर्पण करावा. यासह खंडोबाची तळी भरून आरती करावी. या दिवशी आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. खंडोबाचे वाहन हेच कुत्रा आहे, त्यामुळे कुत्र्याला या दिवशी आपण मारायचे नाही किंवा हकलून देखील द्यायचे नाही. आपण या दिवशी खंडोबाची उलट पूजा करत असतो, त्यामुळे या दिवशी आपण कुत्र्याची देखील पूजा करायची आहे. तर या दिवशी आपण वांगे आणि भाकरीचा नैवेद्य हे दाखवत असतो. या दिवशी आपल्याला भाकरी बनवायची आहे, नैवेद्य बनवायचे आहे. त्यातील जो शेवटचा नैवेद्य आहे तो आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. मग तुम्ही भाकर बनवावी आणि त्यावरती वांग्याचे भरीत ठेवायचे आहे आणि ते कुत्र्याला खाऊ घालायचे आहे. तुमच्याकडे जर वांग्याचे भरीत बनवले जाणार नसेल तर तुम्ही गूळ देखील ठेवू शकता किंवा तूप लावून त्यावरती थोडासा गूळ ठेवला तरी पण चालेल, ते देखील आपण कुत्र्याला खाऊ घालू शकता. तसेच जर तुम्ही जेजुरीवरून भंडारा आणलेला असेल तर तो भंडारा आपण कुत्र्याला आवर्जून लावावा. भंडारा म्हणजेच हळद, मग हळद देखील तुम्ही कुत्र्याला लावू शकता. तुम्ही तुमच्या घरील कुत्र्याला देखील हा नैवेद्य खाऊ घालू शकता किंवा शेजारील कुत्रा असेल किंवा एखादा अगदी रस्त्यावरील कुत्रा भेटला तरी पण तुम्ही त्याला हा नैवेद्य खाऊ घालावा व त्याला खंडोबाचे स्वरूप मानून दर्शन देखील घ्यावे. तसेच तो भंडारा आपण आपल्या डोक्याला देखील लावायचा आहे व आपल्या ज्या काही अडचणी आहे, अडथळे आहे ते सगळे खंडोबारायांना सांगायचे आहे. माझ्या अडचणी अडथळे लवकरात लवकर दूर होऊ दे असे देखील सांगायचे आहे. मग तुमची आर्थिक टंचाई असो किंवा आजारपण असो किंवा दुसऱ्या काही आर्थिक अडचणी असो त्या देखील तुम्ही जरूर सांगाव्या. बघा, तुमच्या अडचणी या लवकरात लवकर दूर होतील. तसेच या दिवशी एखादी व्यक्ती आपल्याकडे काही मागण्यासाठी आली तर तिला तसेच देऊ नका. भिकारी जर काही मागण्यासाठी आला तर तुम्ही त्याला काही ना काही खायला द्या, पण ती व्यक्ती तशीच आपल्या घरातून जाता कामा नये. आपण फक्त एवढंच लक्षात ठेवा की देवाने आपल्याला देणाऱ्यांमध्ये बनवलेले आहे, घेणाऱ्यांमध्ये नाही. त्यामुळे तुम्ही त्या व्यक्तीला काहीतरी खायला द्या. जर त्या व्यक्तीने जर खाले तर त्याचेच पुण्यफळ हे आपल्याला मिळत असते. त्यामुळे त्या व्यक्तीला हकलून देखील लावायचे नाही. तसेच या दिवशी आपण आपल्या घरामध्ये तळी देखील आवर्जून भरावी. मग तळी कशी भरावी हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. तसेच ज्यांच्या पण घरामध्ये खंडोबाचा टाक नसेल तर त्यांनी नैवेद्य अर्पण करताना तुम्ही शिवलिंगाजवळ अर्पण केला तरी पण चालेल किंवा महादेवांच्या घरामध्ये फोटो असेल तर त्या फोटोजवळ अर्पण केला तरी पण चालेल, कारण की तो नैवेद्य साक्षात खंडोबारायांपर्यंत पोहोचत असतो. त्यामुळे आपण या दिवशी बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत करायला विसरायचं नाही आणि हा नैवेद्य आपल्याला खंडोबारायांना अर्पण करायचा आहे. तसेच कुत्र्याला देखील हा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. आणि जर तुम्ही बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत हे बनवणार नसाल तर तुम्ही चपाती आणि त्यावरती थोडासा गूळ टाकून तसेच त्यावरती चिमूटभर हळद टाकायची आहे आणि तूप लावून ही चपाती देखील कुत्र्याला खाऊ घालू शकता. आणि जर कुत्रा नाही मिळाला तर ही चपाती तुम्ही गाईला देखील खाऊ घालू शकता, कारण की गोमातेमध्ये देखील तेहतीस कोटी देव आहे. जर आपण गोमातेला अशी चपाती खाऊ घातली आणि गोमातेने जर आपला हात चाटला तर आपलं दुर्भाग्य दूर होऊन आपल्याला सौभाग्य प्राप्त होतं असे देखील म्हणतात. त्यामुळे जर तुम्हाला कुत्रा भेटला नाही तर तुम्ही गोमातेला देखील ही चपाती खाऊ घालू शकता. गोमातेचे आपण दर्शन घ्यायचे आहे. आपल्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे देखील गोमातेला सांगायचे आहे. बघा, तुमच्या आयुष्यातील अडचणी अडथळे हे लवकरच दूर होतील. तसेच या दिवशी आपल्याला संध्याकाळी तुळशीजवळ दिवा देखील लावायचा आहे. दिवा लावताना शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. मग एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे अखंड असावेत. तांदळाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही मातीचा किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे हळद टाकायला विसरायचं नाही. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तुळशी मातेसमोर तो दिवा ठेवायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे.
तुळशी मातेला आपल्या अडचणी सांगायच्या आहे. तुमच्या जर मुलांच्या प्रगतीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर ते तुळशी मातेला जरूर सांगावे. लवकरच तुमच्या मुलांच्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे दूर होतील. तसेच या दिवशी जर आपल्या घरामध्ये जर भंडारा असेल, तुम्ही जेजुरीवरून किंवा दुसऱ्या एखाद्या खंडोबाच्या मंदिरामधून तुम्ही जर भंडारा घरी आणलेला असेल तर तो भंडारा आपल्याला घरामधील चारही कोपऱ्यामध्ये शिंपडायचा आहे. मग अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, अगदी गॅलरीमध्ये देखील तुम्ही हा भंडारा शिंपडावा. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होते, वाईट शक्तींचा नाश होतो, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आणि जर तुमच्याकडे भंडारा नसेल तर या दिवशी तुम्ही मंदिरात गेल्यावरती भंडारा घरी आणायला विसरू नका. मग भंडारा घरी आणल्यानंतर आपण सर्वांनी तो कपाळाला देखील लावायचा आहे आणि आपल्या घरामध्ये देखील हा भंडारा टाकायचा आहे. घरातील सर्व चारही कोपऱ्यांमध्ये टाकायला तुम्ही विसरायचं नाही. हा भंडारा आपण घरामध्ये टाकत असतो तेव्हा आपण malhari जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही येळकोट येळकोट जय मल्हार हे देखील म्हणू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. धन्यवाद.